आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व खंडणी विरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी संयुक्तरित्या कारवाई करत गोपनीय माहितीवरून निळकंठेश्वर महादेव मंदिराजवळ मानुरगाव, नाशिक या ठिकाणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगार योगेश बाळकृष्ण चव्हाण, वय सत्तावीस, राहणार हिरावाडी, पंचवटी, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्या अंग झडतीतून तीस हजार पाचशे रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस आढळून आले. त्यास जेरबंद करत पुढील तपासकामी आडगाव पोलीस ठाण्याकडे जमा करण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, सुखराम पवार तसेच खंडणी विरोधी पथकाचे दिलीप सगळे, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम आदींनी ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.